नमस्कार मंडळी, आपला महाराष्ट्र news या चॅनलमध्ये आपले सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर चला व्हिडिओ जाणून घेऊया. अलीकडच्या काळात सोशल मीडियावर अनेक किर्तनकार चर्चेत असतात. या कीर्तनकारांच्या विधानामुळे कधीकधी वादही निर्माण होतात. सामाजिक किंवा राजकीय विषयांवरची या कीर्तनकारांची वादग्रस्त विधानं सध्या वाढताना दिसत आहेत. यामुळे होतं काय, तर समाजाच्या भावना दुखावल्या जातात किंवा अनावश्यक वाद निर्माण होतात. कीर्तनाला देण्यात आलेलं व्यावसायिक स्वरूपही यंदाचं वास्तव आहे. याच पार्श्वभूमीवर कीर्तन परंपरेची पवित्रता जपण्यासाठी आळंदी येथे सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेनं आध्यात्मिक शिक्षण घेणाऱ्या आपल्या विद्यार्थ्यांसाठी चौदा कलमी आचारसंहितेचं प्रतिज्ञापत्र जारी केलं आहे. आणि विशेष म्हणजे या सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेमध्ये शिक्षकांना पगार नाही आणि विद्यार्थ्यांना फी नाही, मोफत अशा प्रकारचं ज्ञानदान श्री सद्गुरू जोग महाराज शिक्षण संस्थेमध्ये होत आहे. आणि म्हणून त्यांनी नियमावली तयार केलेली आहे. तर ती नियमावली अशी आहे: कीर्तनकारांचं सामाजिक आचरण स्वच्छ आणि पारदर्शक असावं. त्याचबरोबर भविष्यात तयार होणारे किर्तनकार आणि प्रवचनकार हे अधिक जबाबदार आणि धर्मनिष्ठ असावेत, असा यामागील उद्देश आहे. या आचारसंहितेमध्ये नेमकं काय काय आहे तेही पाहूयात. ज्ञानेश्वरी गाथा, संत वाङ्मय यांचा सखोल अभ्यास करून नंतरच इतरांना सांगणं, शुद्ध आचरण ठेवून नित्य नियमाने पंढरपूर, आळंदी आणि देहूची वारी करणं, कीर्तनाला धंदा म्हणजेच व्यवसाय करणार नाही, कीर्तनाचा उपयोग मोठेपणा किंवा अपमानासाठी करणार नाही, विद्यार्थी म्हणून जन्मभर साधक राहील, बुवाजी करणार नाही, संस्कृती, धर्म, देश, पोशाख याबद्दल अभिमान राखील, मोठ्या आणि श्रीमंत लोकांच्या मागे आशाळभूतपणे लागणार नाही, सत्कर्माचं आचरण करून जेवढा परोपकार करता येईल तेवढं जीवन घालवील, परद्रव्य व परकांता यासंबंधी वासना ठेवणार नाही, आपल्यावर असलेल्या जबाबदाऱ्या परमार्थाच्या नावाखाली टाळण्याचा प्रयत्न करणार नाही, त्या ईश्वराची सेवा समजून आनंदाने पार पाडेन, आपलं कुटुंब घरापुरतंच मर्यादित न ठेवता ते मोठं करीन, बहुजन समाजामध्ये मिळून मिसळून वागून त्यांना मदत करेल, वारकरी संप्रदायाशी एकनिष्ठ राहून हे विश्वची माझे घर या न्यायानं आणि विष्णुमय जंग वैष्णवांचा धर्म या उक्तीप्रमाणे संस्कार शिबिर, कीर्तन सप्ताहाच्या माध्यमातून सुसंघटित समाज घडवून विश्वशांतीसाठी प्रयत्न करेल. तन, मन आणि धनाने संस्थेला पुढील काळात सहकार्य करेल. तर आचारसंहितेमध्ये हे काही नियम होते. अलीकडील काळात काही कीर्तनकारांच्या वादग्रस्त विधानांमुळे वारकरी संप्रदायाची प्रतिमा मलिन होत असल्याचं चित्र दिसतंय. अशा परिस्थितीत जोग महाराज संस्थेसारख्या शंभर वर्षांहून अधिक जुन्या आणि प्रतिष्ठित संस्थेकडून ही आचारसंहिता लागू करण्यात आली आहे. या प्रतिज्ञापत्रातून केवळ विद्यार्थ्यांचं वैयक्तिक जीवन सुधारणा अपेक्षित नसून त्यांना भविष्यात एक सुसंस्कृत किर्तनकार म्हणून समाजाला योग्य दिशा देण्यासही मदत होणार असल्याचं संस्थेकडून सांगण्यात येत आहे. संस्थेचा किर्तनकार हा वारकरी नियम पाळणारा असावा या उद्देशानं ते समाजामध्ये कार्य करीत आहे.
ही संस्था गेली शंभर वर्षाहून अधिक जुनी असून ती आळंदीमध्ये कार्यरत आहे आणि हजारो लाखो किर्तनकार त्यांनी संस्थेच्या माध्यमातून घडवलेले आहेत. इवलेसे रोप लाविली द्वारी या उक्तीप्रमाणे छोटंसं रोप सद्गुरू जोग महाराजांनी त्या ठिकाणी लावलेलं होतं आणि आज हजारो लाखोच्या संख्येने किर्तनकार घडवण्याचा कारखाना हा आळंदीला त्या ठिकाणी सद्गुरू जोग महाराज संस्थेमध्ये होत आहेत. आणि म्हणून एक आदर्श किर्तनकार जसा वारकरी संप्रदायाला वारकरी संप्रदायातील नियमावली पालन, म कीर्तन परंपरा जोपेल, कीर्तनातून काही व्हिडिओ वाकडा तिकडे असं काही बोलणार नाही, कुणाची निंदा नाही, स्तुती नाही, फक्त भगवंताचंच गुणगान कीर्तनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न संस्थेच्या मार्फत होतो. म्हणून सध्याच्या काळात कीर्तनकारांची वादग्रस्त वक्तव्य याबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि या नव्या नियमांबद्दलची तुमची मतं काय आहेत ते कमेंटमध्ये सांगा. सबस्क्राईब केलं नसेल तर तुमच्या हक्काचा आपला महाराष्ट्र न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत मनापासून धन्यवाद.